नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 डिसेंबर 2025 रोजी शनिवारचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 10,388 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 18,151 क्विंटल, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 2265 क्विंटल, जास्तीत दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2411 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 8657 क्विंटल, जास्तीत दर 3211 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1705 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले 2990 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2030 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे अवकालेले 830 क्विंटल, जास्तीत दर 2350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 10,547 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले 320 क्विंटल, जास्तीत दर 2050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 4950 क्विंटल, जास्तीत दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे जास्तीत दर 2280 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चांदवड येथे जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे उन्हाळी कांदा.